ही कथा आहे अटळ श्रद्धेची आणि असीम त्यागाची. फार फार पूर्वी पवित्र नर्मदा नदीच्या तीरावर धर्मपूर नावाचे एक लहान गाव वसले होते. त्या गावात देवदत्त नावाचा एक अत्यंत सदाचारी, निस्वार्थ पण अत्यंत दरिद्री ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी सुलक्षणा नावाप्रमाणेच सुलक्षणी आणि पतिव्रता होती. ते दोघेही महादेवाचे परमभक्त होते. त्यांचे घर म्हणजे एक छोटीशी पर्णकुटी होती. माधुकरी मागून, भिक्षा मागून जे काही मिळेल त्यात ते समाधानाने राहत असत. पण त्यांच्या दारात आलेला अतिथी कधीही विन्मुख जात नसे. त्यांच्या निर्मळ मनात केवळ एकच दुःख होते, एकच सल होती. त्यांच्या अंगणात मुलाचा पाळणा हलला नव्हता. संतानप्राप्तीसाठी त्या दोघांनी न केलेले व्रत नव्हते, न केलेला उपवास नव्हता. अनेक तीर्थयात्रा केल्या, मोठमोठ्या पंडितांकडून उपाय विचारले, पण सुलक्षणाची कूस उजवली नाही. त्यांचे दुःख पाहून गावकरीही हळहळत. तपस्वी ऋषींचे आगमन. अशातच एके दिवशी त्या गावात एका महातेजस्वी, जटाधारी, भस्मचर्चित तपस्वी ऋषींचे आगमन झाले. त्यांचे डोळे सूर्याप्रमाणे तळपत होते. देवदत्त आणि सुलक्षणाने त्या ऋषींची वार्ता ऐकताच धाव घेतली. त्यांनी आपल्या पर्णकुटीत त्या तपस्व्याची मनोभावे सेवा केली. स्वतःच्या वाट्याची कंदमुळे आणि फळे ऋषींना अर्पण केली. त्यांच्या निस्वार्थ सेवेने ते तपस्वी प्रसन्न झाले. त्यांनी देवदत्त आणि सुलक्षणाच्या चेहऱ्यावरील दुःख ओळखले. ऋषींनी विचारले, हे सद्भक्तांनो, तुमच्या सेवेने मी तृप्त झालो आहे, पण तुमच्या चेहऱ्यावर एक उदासीनता आहे. तुमची व्यथा काय आहे ते मला सांगा. देवदत्तने हात जोडून कंठ दाटून आला असताना आपली संतानप्राप्तीची व्यथा सांगितली. ते महान ऋषी काही काळ डोळे मिटून ध्यानस्थ बसले. काही क्षणांनी त्यांनी डोळे उघडले. ते म्हणाले, देवदत्ता, तुझ्या प्राक्तनात तुझ्या नशिबात पुत्रसुख लिहिलेले नाही. हे ऐकताच सुलक्षणाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. महासंयोगाचा कठोर संकल्प. पण ऋषी पुढे म्हणाले, थांबा, निराश होऊ नका. मानवी नशीब बदलण्याची शक्ती केवळ महादेवच ठेवतात आणि त्यासाठी एक अलौकिक योग जुळून येत आहे. येणारा 27 ऑक्टोबरचा सोमवार हा एक सामान्य दिवस नाही. तो या युगातील सर्वात मोठा सोमवार आहे. त्या दिवशी चंद्र, मंगळ आणि गुरु एका विशेष स्थितीत येत आहेत. अमृतसिद्धी योग आणि शिवयोग एकाच वेळी जुळून येत आहेत. असा महासंयोग शेकडो वर्षातून एकदाच घडतो. या दिवशी केलेली शिवाची उपासना कधीही व्यर्थ जात नाही. या दिवशी जर तू आणि तुझ्या पत्नीने एक कठोर संकल्प पूर्ण केलास तर अशक्यही शक्य होईल. तुझे नशीबही बदलेल. देवदत्तच्या मनात आशेचा किरण जागा झाला. त्याने विचारले, पण प्रभू, आम्ही कोणती विशेष पूजा करायची, कोणता संकल्प? ऋषी म्हणाले, या गावाच्या पूर्वेला 7 कोसांवर एक घनदाट अरण्य आहे. त्या अरण्याच्या मध्यभागी एका प्राचीन वडाच्या झाडाखाली एक स्वयंभू शिवलिंग आहे. ते अरण्येश्वर महादेवाच्या नावाने ओळखले जाते. ते शिवलिंग त्रेतायुगातील असून स्वतः प्रभू रामचंद्रांनी वनवासात असताना त्याची पूजा केली होती. ते स्थान अत्यंत जागृत आहे, पण तिथे हिंस्र पशूंचा, विषारी सापांचा आणि दुष्ट शक्तींचा वावर असल्याने दिवसाढवळ्याही कुणी तिथे जाण्याचे धाडस करत नाही.
तुम्ही दोघांनी त्या महासोमवारी सूर्योदयापूर्वी तिथे पोहोचायचे आहे. सूर्योदयाच्या पहिल्या किरणापासून ते दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयापर्यंत, म्हणजे पूर्ण 24 तास अखंड प्रहर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत महादेवाला अभिषेक करायचा आहे. ही सत्व परीक्षा सोपी नाही, पण जर तुमची भक्ती खरी ठरली तर महादेव नक्कीच प्रसन्न होतील. देवदत्त आणि सुलक्षणाने त्याच क्षणी हा कठोर संकल्प केला. ऋषींनी त्यांना आशीर्वाद दिला आणि ते निघून गेले. अटळ श्रद्धेची परीक्षा. 27 ऑक्टोबरचा तो सर्वात मोठा सोमवार उजाडला. देवदत्त आणि सुलक्षणाने ब्रह्ममुहूर्तावर उठून पूजेचे थोडेसे साहित्य, एका पात्रात पाणी आणि थोडेसे फळ घेऊन ते त्या घनदाट अरण्याच्या दिशेने निघाले. अरण्यात प्रवेश करताच काळोख दाटला. रात्रीच्या हिंस्र पशूंचे गूढ आवाज येऊ लागले. सुलक्षणा भीतीने देवदत्ताचा हात घट्ट धरून चालत होती, पण तिच्या मुखात शिव शिव जप सुरू होता. अखेर सूर्योदयाच्या काही क्षणाआधी ते त्या स्वयंभू शिवलिंगाजवळ पोहोचले. दोघांनी शिवलिंगाची स्वच्छता केली आणि सूर्योदयाच्या पहिल्या किरणासोबत नर्मदेच्या पवित्र पाण्याने भरलेल्या पात्राने अभिषेकाला सुरुवात केली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यांच्या जपाने ते अरण्य दुमदुमून गेले. पहिला प्रहर संपला. दुपार झाली. अरण्यातील शांतता भेदून एका भयंकर वाघाची डरकाळी ऐकू आली. एक विशाल पिवळा धम्मक वाघ त्या शिवलिंगासमोर येऊन उभा राहिला. सुलक्षणाची भीतीने गाळणच उडाली, पण देवदत्तने डोळे मिटले होते. त्याने आपले लक्ष महादेवाच्या पिंडीवर केंद्रित केले आणि तो अधिक मोठ्याने औ नमः शिवाय म्हणू लागला. तो वाघ काही काळ तिथेच बसून राहिला, जणू काही त्या मंत्रशक्तीने बांधला गेला असावा. आणि मग त्याने शांतपणे शिवलिंगाला एक प्रदक्षिणा घातली आणि जसा आला तसा जंगलात अदृश्य झाला. महादेवाने पहिली परीक्षा पार पाडली होती. प्रलय आणि राक्षसाचा प्रकोप. संध्याकाळ झाली. तिसरा प्रहर सुरू झाला. अचानक आकाशात काळेकुट्ट ढग जमा झाले. विजांचा भयंकर कडकडाट सुरू झाला आणि मुसळधार प्रलयंकारी पाऊस कोसळू लागला. सोसाट्याचा वारा सुटला. पूजेचे उरले सुरले साहित्य वाहून गेले. पण देवदत्त आणि सुलक्षणाने अभिषेक थांबवला नाही. त्यांच्या हातातील पाण्याचे पात्र रिकामे झाले होते, पण आता ते आभाळातून कोसळणाऱ्या पावसाच्या पवित्र पर्जन्यानेच शिवलिंगाला स्नान घालत राहिले. ते दोघेही थंडीने कुडकुडत होते, पण त्यांच्या मुखातील औ नमः शिवाय हा जप अखंड सुरूच होता. ही दुसरी परीक्षाही ते पार करत होते. मध्यरात्र झाली. ही महादेवाची सर्वात कठीण सत्व परीक्षा पाहण्याची वेळ होती. अचानक त्यांच्यासमोर एक भयंकर अक्राळ विक्राळ रूप प्रकट झाले. दोन अग्नीसारखे लाल डोळे असलेला आणि हातात मोठी गदा घेतलेला एक राक्षस तिथे आला. तो भयंकर अट्टाहास करत ओरडून म्हणाला, थांबवा ही पूजा. मूर्ख मानवांनो, हा अरण्येश्वर महादेव माझा स्वामी आहे. तुम्ही एका क्षणात इथून निघून गेला नाहीत तर मी तुम्हाला खाऊन टाकीन. सुलक्षणा थरथर कापू लागली, पण देवदत्तने हात जोडून त्या राक्षसाला अत्यंत शांतपणे म्हटले, हे श्रेष्ठ, आम्ही महादेवाचे भक्त आहोत. आमची भक्ती सात्विक आहे आणि तीच महादेवाला प्रिय आहे. आमची पूजा पूर्ण होईपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
एवढे धाडस! तो राक्षस भयंकर गर्जना करत म्हणाला. त्याने देवदत्तवर प्रहार करण्यासाठी आपली गदा उगारली. देवदत्तने डोळे घट्ट मिटून घेतले आणि आपल्या दोन्ही हातांनी ती शिवलिंगाची पिंड घट्ट पकडली. त्याने मोठ्याने घोष केला, हर हर महादेव, शंभो शंकर. महादेवाचे वरदान. आणि त्याच क्षणी एक चमत्कार झाला. तो राक्षस जागीच अदृश्य झाला. तो मुसळधार पाऊस एका क्षणात थांबला. वाऱ्याची ती भयंकर झुळूक एका मंद सुगंधित लहरीत बदलली आणि त्या स्वयंभू शिवलिंगातून कोटी सूर्यांचे तेज असा एक प्रखर निळा प्रकाश बाहेर पडू लागला. त्या दिव्य प्रकाशात त्या शिवलिंगावर साक्षात भगवान शंकर आणि माता पार्वती प्रकट झाले. त्यांचे ते दिव्य अलौकिक रूप पाहून देवदत्त आणि सुलक्षणा अक्षरशः धन्य झाले. त्यांनी साष्टांग दंडवत घातला. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. भगवान महादेव मंद हसले आणि म्हणाले, उठा देवदत्त, उठा सुलक्षणा. आजच्या या सर्वात मोठ्या सोमवारी तुमची अढळ भक्ती, तुमची निस्सीम निष्ठा पाहून आम्ही प्रसन्न झालो आहोत. तुम्ही मृत्यूच्या छायेतही धर्माचा आणि भक्तीचा त्याग केला नाही. देवदत्त, तुझ्या निष्ठेने आज हे लुप्त झालेले अरण्येश्वर स्थान पुन्हा जागृत झाले आहे. माता पार्वतीने अत्यंत वात्सल्याने सुलक्षणाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, सुलक्षणा, तुझी कूस आजपासून रिकामी राहणार नाही. महादेवाने आपला वरदहस्त उचलला आणि म्हणाले, तथास्तु, तुमची मनोकामना पूर्ण होईल. आम्ही तुम्हाला केवळ पुत्रप्राप्तीचा वर देत नाही, तर तुमचा पुत्र हा त्रिलोकात शिवदास या नावाने प्रख्यात होईल. तो एक महान शिवभक्त, ज्ञानी, पंडित आणि कीर्तिमान होईल. तो शिवलीलामृताचा मोठा भाष्यकार बनेल. आजचा हा 27 ऑक्टोबरचा दिवस तुमच्या या कठोर भक्तीमुळे आणि तपस्येमुळे विश्वाच्या इतिहासात महाभक्तीचा सोमवार म्हणून ओळखला जाईल. या दिवशी जो कोणी भक्त अशीच अढळ श्रद्धा ठेवून माझी उपासना करेल, त्याच्या नशिबातील अशक्य गोष्टीही मी शक्य करून दाखवीन. भगवान शंकर आणि माता पार्वती अंतर्धान पावले. दुसरा सूर्योदय झाला. देवदत्त आणि सुलक्षणा यांचा महासंकल्प पूर्ण झाला होता. कथासार. काही काळानंतर देवदत्त आणि सुलक्षणाच्या घरी एका तेजस्वी बालकाचा जन्म झाला. त्यांनी त्याचे नाव शिवदास ठेवले. शिवदास मोठा होऊन खरोखरच एक महान पंडित आणि परम शिवभक्त बनला. या कथेचे तात्पर्य हेच आहे की जेव्हा श्रद्धा खरी असते आणि निष्ठा अढळ असते, तेव्हा भगवान शिवभक्तासाठी नशिबाचे खेळसुद्धा बदलतात आणि अशक्य गोष्टींनाही शक्य करतात.